हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्वजण खूप मस्त मजेत खुशाल आहात. तर तुमचा परिवार पण छान असेल. तर झालेली आहे सकाळची सुरुवात, आटपलेली आहे कामं, झाडून पुसून झालेलं आहे, बाकीचं सगळं नाश्ता वगैरे उरकून पोरांना शाळेतनी वगैरे पाठवलेलं आहे. तर पुढची कामं आवरायची आहेत. आता लगेच साडेबारा पण वाजतील, सव्वा बारा, साडेबारा, एक, दीड, दोन पटकिनी कसे वाजून जातात ते समजत नाही आहेत. पोरांचं यायचं टायमिंगसुद्धा होतं आहे, तरी पण कधी वेळ जातो तेच समजत नाही आहे. तर तुमचं पण असंच होतं का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला पटपट आवरते, मशीनसुद्धा लावलेली आहे आणि आता स्वयंपाकाला लागते. आत्ता वाजलेत साडेदहा, साडेदहा वाजता स्वयंपाकाला सुरुवात करते. होईल अकरा वाजेपर्यंत सर्व होईल. तर चला लागूया कामाला. फ्रेंड्स इथे बघा दोन टोस्टचे पॅकेट वेगवेगळे होते. तर ह्याच्यात वेलची होती म्हणून हे नको, ह्याच्यात पण कुठेतरी वेलची सापडते म्हणून हे पण टोस्ट नको. इतके नखरे करते शार्वी, है ना शारू?
मम्मा
अगं टोस्टमध्ये वेलची असते बाबू, छान लागते. चल लवकर, स्कूलला उशीर होतोय मग. उठ उठ लवकर. अगं ह्याच्यात वेलची नाहीये, कुठे वेलची सांग बरं, दिसतंय का तुला? हं? ह्याच्यात वेलची होती नाही खाल्ली ना, आता हे खा. हं? शानी ना तू? अगं ताकद येते वेलची खाल्ल्यानंतर, वास येत नाही तोंडातून.
हे आहे ना.
हे का?
हा.
हे बघा वेलची. बरं मी बाजूला काढून ठेवते वेलची. ओके. असे नमुने तुमच्या घरात पण आहेत का नक्कीच सांगा.
अजून
चला तर फ्रेंड्स, शार्वी आलेली आहे स्कूलमधून. हे बघा इथं जेली खाती है ना शार्वी? कशी खाती बघा, कशी खाती, दाखव इकडं कशी जेली. हे मॅडम जेली दाखव ना. Finish, jelly finish. आमचा दिवा अजून निरंजन बघा. चला तर लागूया स्वयंपाकाला. फक्त आता चपात्या राहिलेत, करून घेऊया पटपट आणि मग दाखवते तुम्हाला. चला बघा फ्रेंड्स, इथं पावट्याचं कालवण टाकले. हे बघा अजून कूट टाकायचे, उकळी यायचे. इथं कणिक मळून ठेवलेली, भात झालेला आहे खाली, फ्लावर बटाटा वाटाण्याची भाजी आहे. चला तर भेटूया थोड्या वेळानंतर. चला तर फ्रेंड्स, जेवण वगैरे झालेलं आहे है ना? जेवण झालं?
हा, जेवण झालं.
काय खाल्लं?
चपाती, दूध. अजून दूध नाहीये, दूध नाहीये.
भाजी चपाती,
भात, चपाती, अजून काय? भात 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 बनाना, मिठाई, फिश.
अजून काय? आणि बनाना. शरीर पण बरं वाटते आज, है की नाही शरीर?
मम्मा ता दिए मम्माला, मम्मा ता दिए माया.
काय दिले?
दादी
मस्ती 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 करते हे का नाही?
दादी
मस्ती कोण करतं?
दोस दोस नाही थोडं.
शार्वी शार्वी.
मम्मा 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 मला पाहिजे.
चला तर मग एक झोप घेऊया दुपारची. हा ओली आहे आता ना, नंतर.
हा नंतर सगळं राईसमध्ये
हा तुझा ड्रेस दाखव, तुझा ड्रेस दाखव फ्रेंड. हे बघा गाईज, शार्वीचा ड्रेस आहे का नाही? खाली सोड, सोड खाली, बघू दे.
हा मध्ये
हे बघा स्कर्ट किती छान वाटतोय शार्वीचा, आहे ना शार्वी?
हा मध्ये
बरं चला आता झोपायचं. दुपारचं जरा झोपवते ह्यांना आणि मग पुढची कामावरते ना शार्वी.
हा हम्म
कपड्यांच्या घड्या घालायच्या तुला आणि दादाला झोपवते. आज दादा पण घरीच आहे. मग दादा आणि दोघं जणी झोपा आणि मग संध्याकाळी ट्युशनला जावा दोघं जणी.
हा मग दुसऱ्यांना जायचे.
जायचं अभ्यास करायचा.
मग ताप येतो ताप.
तू घरी अभ्यास. <laughs> ताप गेला आता,
नाही ताप नाही अजून आहे.
गेला गेला गेला.
नाही मम्मा.
ट्युशनला जायचं म्हणलं तर ताप येतो का ग?
हा पाप पाप
आ ट्युशनला जायचं, अभ्यास करायचा. ओके, तू घरी पण करत नाही पिल्या?
नाही मला नाही मी ते हा
करते? कशी करणार?
One two three four O N E one two G T H W O two three नाही T H R E E three
वनची स्पेलिंग सांग, वनची spelling. टूची W, थ्रीची येते येते T, आता फोरची
four nine F I V E five F O U R four five nine
येते ना F, फाईव्हची झाली, फोरची F O, फाईव्हची F I. आता बोलली होती की F I.
F I V E five six F X six
सिक्सची S I six.
S I X six
Very good. शान आहे माझे बबड, है की नहीं?
B Sunday Monday
चलो हम अभी अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, बाद में बताएंगे. हाँ अभी सोएंगे. अभी बोलो चलो सो जाओ आप भी, हम लोग भी सो जाते हैं.
ना ना नाही संडे मंडे ट्यूजडे वेडनेसडे.
चला आता सारी संडे मंडे ट्युजडे सुरू होईल, त्याच्या अगोदर आपण झोपूया दुपारचं. हिला पण झोपवते, मला परत काम आहेत. हिला झोपवल्याशिवाय मला काम करता येणार नाही. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर.
इथं इथं हा असं असं इथं थांब मी दाखवते.
टाकलेली आहे मेथीची भाजी. इथे चपात्या करून घेते, तवा ठेवलाय. आणि फ्रेंड्स इथे शार्वी काय करते तुम्हाला दाखवते. तिची फ्रेंड आली, तिच्याबरोबर खेळत होती आणि एकटी आता टॅब बघते. चला दाखवते. काय ग? हॅलो मॅडम, काय बस की?
Sure now.
आ मॅडम, ओ मॅडम, शार्वी मॅडम वरती तरी बघा.
का ग
It didn't.
Sharu,
You just need to eat healthy.
Study करायचं का नाही? मोबाईलला मारू नको. स्टडी करायचं का नाही? देऊ का भाजी चपाती देऊ? हं? मेथीची भाजी चपाती, मेथीची भाजी आणि चपाती खायची.
नाही.
ओके होय.
नाही.
तर आता फ्रेंड्स, जेवण वगैरे उरकलेलं आहे. गॅस वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. खरखर आवाज आला की खूप. तर जेवण वगैरे झालेलं आहे. भांडी घासायचा कार्यक्रम ऑलवेज सर्व लेडीजना माहिती असेल, ते कार्यक्रम आपल्या सुरुवात होते, तेच माझी सुरुवात आहे आता. तर पटपट घासूया भांडी आणि खूप कंटाळा आला आहे दिवसभर, त्यामुळे पटकन उरकते. परत सकाळचं मुलांची शाळा वगैरे सुरू होईल. चला आवरूया पटपट. ठीक आहे फ्रेंड्स, पटपट पटपट भांडी उरकायचा कार्यक्रम सुरू आहे बघा, की पटकन उरकावं म्हणजे एकदाचं किचन बंद कार्यक्रम हा आपला रात्रीचा होतो. त्याच्यानंतर सकाळीच आपला हा किचन उघडतो, म्हणून आपलं पटकीने उरकायचं आणि झोपायचं. मुलांचा अभ्यास घ्यायचा थोडाफार, होमवर्क वगैरे, है ना शारू?
हा.
शारू होमवर्क करते ना?
हा.
मम्मा इथं काय करते पिल्लू?
भांडी.
भांडी करते.
हा.
शारू भांडी घासते का?
नाही.
शारू भांडी घासत नाही. शारू मोठी झाल्यानंतर भांडी घासणार आहे ना शारू?
हा.
गुड गर्ल. चलो बाय बोलो सबको. भांडी घासून झाले, धुवायचेत मला, तोपर्यंत तुम्ही रेस्ट घ्या, मी भांडी धुवून आले.
बाय. माहित आहे.
करू करू
माहित आहे.
हे कर. शार्वी करते ड्रॉइंग, तिचा स्टडी झालेला आहे ना शार्वी?
हे का बाय बाय, हे बघा.
होमवर्क. आणि हा पीस बघा कसा झोपलाय अभ्यास करायला सुरू. शौर्य अरे अभ्यास कर की जरा तरी, नाटक करतोय नुसता. शौर्य हे कर लवकर, चल शौर्य पटकेने फिनिश कर.
माझं सगळ्यात महंगा पेन दोनशे रुपयाचे आहे.
<laughs> कोणी सांगितलं दोनशे रुपयाचं आहे? कोणी सांगितलं?
दोनशे. पप्पा.
बरं चला करा.
आणि हे माझा लॉकवाला कंपास.
बरं चला अभ्यासाला लक्ष द्या.
हे तो बॉक्स आहे, हे बघा.
बाय बाय.
चला तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नवीन व्लॉग बरोबर, कारण की <laughs> आज थोडंसं दाखवायला होतं, काही एवढं नवीन काही नव्हतं, त्याच्या त्याच्यासाठी सॉरी. तोंड आले त्याच्यामुळं ऑब्व्हियसली बोलायला येत नाही आहे, त्याच्यामुळे माफ करा मला, सॉरी की मला बोलताही येत नाही आणि तुम्हाला माझी लँग्वेज समजते का नाही काय माहिती, कारण की खूप दुखतंय, हळू आवाज येतोय, त्याच्यामुळे आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय का नाही काय माहिती. तर थोडंफार बनवलेलं आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर चला गुड नाईट, शुभरात्री, बाय, श्री स्वामी समर्थ.